भिशीच्या माध्यमातून 2,69,000 रुपयांची फसवणूक करून पळून गेलेल्या दाम्पत्याला सोलापूर शहर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली.
फिर्यादी शिवाजी लक्ष्मण आवार, राहणार साईबाबा चौक, सोलापूर यांची आणि इतर ठेवीदारांची आरोपी श्री ओम साई फायनान्सचा मालक रमेश अंबादास चिप्पा आणि त्याची पत्नी सुजाता रमेश चिप्पा यांनी 9 नोव्हेंबर 2020 ते 30 एप्रिल 2024 दरम्यान भिशी चालवून विश्वास संपादन केला आणि त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर जास्तीत जास्त व्याज मिळवून देण्याचं खोटं आमिष दाखवून श्री ओम साई फायनान्सच्या माध्यमातून 131 ठेवीदारांकडून 2,69,19,000 रुपये स्वीकारले. ठेवीदारांनी गुंतवलेल्या रकमेचा किंवा त्यावरील व्याजाचा परतावा न करता या दाम्पत्यानं फिर्यादी आणि साक्षीदारांची फसवणूक केली म्हणून जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी पती पत्नी पळून गेले होते. सोलापूर शहर आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाला हे आरोपी दाम्पत्य आंध्र प्रदेशातील लक्खावरम इथं दीर्घकाळापासून त्यांचं अस्तित्व लपवून राहत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तपास पथकानं या दाम्पत्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, आर्थिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, सहाय्यक फौजदार Ambadas Chavan, police head constable Pintu Jadhav, महिला police head constable Reshma Wakade, police constable Tausif Khan Pathan, महिला police constable Rupali Kakare, cyber police ठाण्याकडील police head constable Machhindra Rathod, Prakash Gaikwad यांनी बजावली.